नमस्कार, मी योगेश मोहन बोलतोय मराठी एकीकरण समितीमधून, पनवेल.
बोला योगेशजी.
तुमची एक मी जाहिरात बघितली होती पळस्प्याच्या वेअरहाऊसची,
ओके.
की तिथे वॅकन्सी आहे पण फक्त Jain कॅन्डिडेट हवेत म्हणून.
हां, बरोबर.
तुमची वेअरहाऊस, तुमचं स्वतःचं वेअरहाऊस आहे का?
ना, वेअरहाऊस नाही माझ्या तिकडे, वेअरहाऊस नाही.
मग काय आहे?
तिकडे वेअरहाऊस आहे ना, ते सगळे मी भाड्याला दिलेले आहे.
हां.
हा, फक्त त्याच्या आपल्याला रखेवाडीच करायची आहे बस.
हां. तर मग मला
आणि तिकडे ना माझ्याशी लगभग 1213 कामगार आहेत आजपर्यंत, ते सगळे मराठी आहेत.
हां. मग तुम्ही अशी जाहिरात का दिली की फक्त Jain कॅन्डिडेट हवाय म्हणून?
ते माझ्या कंपनीवाल्याने दिलेली आहे. काय मतलब चुकीचा काय झाला तिथे तिथल्यामध्ये?
नाही, सांगतो मी तुम्हाला, मी सविस्तर सांगतो त्याबद्दल. पण ही जाहिरात तुम्ही दिली आहे की कंपनीने दिली आहे?
कंपनीने, माझ्यावरती कंपनीने दिलेली आहे. माझी कंपनीने, माझी पार्टनरशिप फर्म आहे.
पार्टनरशिप फर्म आहे. ठीक आहे. तर मी फक्त तुम्हाला एवढं सांगतोय की आपण जे वेअरहाऊस तुमचं जे तुम्ही सांगताय पळस्प्याचं, ते महाराष्ट्रामध्ये आहे. आणि तुम्ही असं प्रांतिक वाद निर्माण केल्यासारखं, प्रांतिक भेदभाव निर्माण केल्यासारखं ही जाहिरात आहे की स्थानिकांना त्यांच्याच राज्यात नोकरीपासून वंचित ठेवणे, असं ह्या जाहिरातीमधून होतं.
अच्छा, ओके.
तर ठीक आहे. तर या संदर्भात जर मी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार केली तर आपल्यावरती 153 अनुसार गुन्हा दाखल होऊ शकतो की स्थानिकांना त्यांच्याच राज्यात नोकरीपासून वंचित ठेवणे, प्रांतिक वाद निर्माण करणे या अंतर्गत. कारण की आपलं वेअरहाऊस महाराष्ट्रामध्ये आहे, पनवेलमध्ये,
बरोबर आहे.
आणि तुम्ही स्थानिकांनाच नोकरीपासून डावलताय. तर मग यावर आपलं काय म्हणणं आहे?
पण माझ्याकडे स्थानिक आहे. माझ्याकडे 10 ते 15 माणूस स्थानिकच आहेत.
हां,
हा, सगळे स्थानिकच आहेत.
नाही, ठीक आहे. ते मला पूर्ण मान्य आहे की 10 ते 15 कर्मचारी तुमचे मराठीच आहेत, स्थानिक आहेत.
हां हां
पण ही एक जी जाहिरात आहे ना, त्या जाहिरातीमुळे द्वेष निर्माण होऊ शकतो.
हां.
तर हे चुकीचं आहे. म्हणजे राज्यात तुम्ही अशा जाहिराती नाही द्यायला पाहिजेत की स्थानिकांना नोकरी. आता तुम्ही 15 जणांना नोकरीला स्थानिकांना ठेवलंय, हे जाहिरात बघून आम्हाला कळणार नाही, बरोबर ना?
बरोबर आहे.
हा, मग ही जाहिरात चुकीची आहे की फक्त जैन आणि एकच समाजासाठी असं का ठेवलंय मग तुम्ही आता?
बरोबर आहे. चलो, तर काय करायचे आता आपल्याला?
ती जागा भरली गेली आहे की खाली आहे?
ते जागा खाली आहे.
खाली आहे. तिथे स्थानिक माणसाला ठेवा. स्थानिक माणूस तुमचं काम करतो ना? आता 15 जण तर करत असतील प्रामाणिकपणे.
हा, करतो.
हां.
तर त्या जाहिरातीमध्ये पहिलं तर बदल करा. मी तुम्हाला ती तुमची मी माझ्याकडे आली एका ग्रुपवर, मी तुम्हाला ती व्हॉट्सअप करतो.
ठीक आहे. हं, हं.
हा नंबर व्हॉट्सअपला आहे का तुमचा?
नाही, हा नंबर नाही, माझा दुसरा नंबर आहे व्हॉट्सअपला. हा मेसेजचाच नंबर आहे.
ठीक आहे, मला टेक्स्ट मेसेज करा तुमचा व्हॉट्सअपचा नंबर, मी ती जाहिरात तुम्हाला पाठवतो.
हं,
त्यामध्ये पहिलं बदल करून घ्या.
हं, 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 हं,
ठीक आहे. तर तिथे स्थानिक माणूस भरा, तो तुमचं काम प्रामाणिकपणे करेलच. इथला असेल तर तो काय सुट्ट्या घेणार नाही, प्रामाणिकपणे काम करेल.
हं, हं.
आणि जर तुम्हाला माणूस मिळत नसेल तर मी शोधून देतो.
नाही नाही नाही, ते स्थानिकच माणूस आहे. माणूस नाही भेटला तर माझ्याकडे जे माणूस होते ना त्याला मी ती जी पोस्ट ठेवलेली आहे, जी पोस्ट, ती पोस्ट मी आतापर्यंत त्याला दिलेली आहे, स्थानिकला दिलेली आहे.
हां हां, ठीक आहे. मग मी तुम्हाला ती पाठवतो. तुमचा व्हॉट्सअप नंबर मला टेक्स्ट करा, मी तुम्हाला पाठवतो.
हं,
त्यामध्ये पहिला बदल करून घ्या.
हं, हं, हं,
असं एका विशिष्ट समाजासाठी आणि एका विशिष्ट समाजाला डावलून अशी जाहिरात कोणती करू नका हो.
हं.
कारण की आपला उद्योग जर आपण महाराष्ट्रात करतोय आणि महाराष्ट्रात स्थानिकांना जर आपण डावलतोय तर हे चुकीचं आहे.
ठीक आहे, ठीक आहे. हां हां.
असं नाही व्हायला पाहिजे.
नाही नाही, ते मी ती मी जाहिरातच ते हे करतो, पण तरी पण ती तुम्ही मला पाठवा.
मी तुम्हाला पाठवतो, त्यामध्ये बदल करून तुम्ही मला ती जाहिरात पण पाठवा.
मी आज नाही मग. हां हां
आणि तुम्हाला जर माणूस मिळत नसेल तर मी तुम्हाला स्थानिक तिथे जवळपासचा, पळस्पेच्या इथे राहणारा मी जवळपासचा माणूस तुम्हाला देतो, जर आवश्यकता असेल तर.
हां. नाही, आता मला आवश्यकता नाही. ही तरी माझ्याकडे माणूस असते ना त्यालाच मी प्रमोशन ठेवलेलं आहे.
हां हां
हां, तर आता मला आता काय गरजच नाही माणूसची. सगळे पलस्तेचेच माणूस आहेत माझ्याकडे आणि त्याला मी प्रमोशन केले.
हां,
आणि ही
ठीक आहे, चालेल. तुम्ही असं मला बोलले होते की ती जागा खाली आहे म्हणून सुपरवायझरची.
नाही नाही, जैनची जागा खाली आहे ती आम्हाला आता नको. ही जाहिरात ही 2-3 महिना झाला आम्ही दिलेली असते.
मग ती माझ्याकडे जाहिरात गेल्या आठवड्यात आली. त्यानंतर मी तुम्हाला एक दोन वेळा संपर्क केला, तेव्हा झालं नाही आपलं बोलणं, म्हणून मी आज केलं.
ओके ओके. हं, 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 हं.
ठीक आहे. तर पहिलं सर्वप्रथम तुम्ही ती जाहिरातमध्ये बदल करून घ्या. असं स्थानिकांच्या भावना दुखावणारे कोणत्याही जाहिराती करू नका.
हां हां. ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे. आणि जर पुढे पण तुम्हाला कधी लागली आवश्यकता, तुम्हाला जर स्थानिक नोकरी करण्यासाठी भेटत नसतील तर मला संपर्क करा, मी तुम्हाला देतो.
हां हां. हं.
कितीही तुम्हाला जर एम्प्लॉय पाहिजे असेल तर.
आपण कुठे राहिला?
मी राहायला पनवेलमध्येच आहे.
ठीक आहे, ठीक आहे.
ठीक आहे. मी तुमचा मला व्हॉट्सअप नंबर टेक्स्ट करा, मग मी तुम्हाला ती जाहिरात पाठवतो.
हां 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 हां.
ठीक आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
ठीक आहे, ठीक. जय महाराष्ट्र.